आपले स्वागत. नुकतेच देवगिरी अजिंक्य प्रतिष्ठानचा गणेश उत्सव साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी दत्ता भांगे. आपणा सर्वांना, छत्रपती संभाजीनगरवासियांना गणेश उत्सवाच्या मी शुभेच्छा देतो. आज अनंत चतुर्थी आहे. गेल्या दहा दिवस जिल्ह्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं आणि आज अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं जे लाखो लोक आज या ठिकाणी या प्रतिष्ठानाला येऊन इथं आज बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि गेल्या दहा दिवसापासून इथं रोज अन्नदानाचे काम चालू होतं की जिल्ह्यात एक वेगळा आनंद उत्सव अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान या ठिकाणी केलेला आहे. सर्वांना आपण या ठिकाणी एकच सांगू शकतो की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
धन्यवाद सर.
थे गणपति का प्रोग्राम था, इसलिए आए थे गणपति का प्रोग्राम.
क्या क्या कार्यक्रम थे आज?
आज कार्यक्रम के हमारे सामने यही चीज जो है तो हमने कुछ देखे नहीं कार्यक्रम आए.
जो कार्यक्रम है.
कितने साल से आए? नहीं, ये साल आए, पहले साल आए.
आप कहाँ से कहाँ
सावंगी, रऊफ पठान हमारा नाम है.
आपके साथ में कितने लोग आए?
हम तीन है.
यहाँ आके कैसा लग रहा आपको?
एकदम सुकून लग रहा है.
हर साल आते क्या?
नहीं, हर साल नहीं आया, पहले साल.
अगले साल आएंगे ना?
अगले साल आएंगे ना, क्यों नहीं आएंगे?
चलिए.
सबके लिए आए क्या? हाँ.
आपका नाम?
मेरा नाम रऊफ खां पठान.
सांग तुझं नाव, इकडे बघ.
नाव सांगा एकदा. स्वरा संजय पाटील.
माझं नाव स्वरा संजय पाटील. मी आहे फोर्थमध्ये सेंट लॉरेन्स हायस्कूलमध्ये. तर आणि विनोद काकांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला होता आणि आता हे आपला टेन डे चालू आहे, तर म्हणजे तुम्हाला कसं हे वाटतं?
खूप छान वाटलं. सगळे आले, सगळ्यांनी प्रसादचा लाभ घेतला, दर्शनाचा लाभ घेतला, खूप छान वाटलं. आज गणपती बाप्पा जातील तर आज खूप हे बरं वाटणार नाही. दहा दिवस सगळ्यांनी हे केलं.
दहा दिवसामध्ये काय काय कार्यक्रम होते बेटा?
हे सगळ्यांचे सगळे आले, आरती झाली सगळ्यांच्या हाताने, महाप्रसाद झाला, सगळे वेगळे वेगळे. किशोरी काकांनी एकदम सगळा सगळ्या लोकांना प्रसाद पुरेल असा केला. शेवटपर्यंत लोकांनी प्रसाद घेतला, दर्शनाचा लाभ घेतला. असं वाटतं मला, जसा लालबाग कसा मोठा झाला तसा आपला पण एक दिवस मोठा गणपती होईल, सगळे येतील दर्शनाला.
तर आजी, म्हणजे विनोद काकांनी म्हणजे एवढं सगळं चांगलं केलं, तर म्हणजे म्हणजे विनोद काकाला आम्ही तर अ, तुमचं काय म्हणणं होतं जेव्हा विनोद काकाला आवडतं तर विनोद काकाला काय वाटतं?
माझी खूप इच्छा होती विनोद काकाला डॉक्टर बनवायचं, इंजिनियर, पण विनोद काकाला राजकारण आवडलं. मग मी काहीच नाही म्हणले, जा. मग तो आर आर आबा बरोबर जस कार्यकर्ता झाला. अजून बी त्याला खूप आवडतं राजकारण.
बरं आजी, तर विनोद काकाला म्हणजे पुढे जायसाठी म्हणजे काय काय कोणचे कोणचे लोकांचे पब्लिक नाही का, तर ते हे करायला पाहिजे?
आता विनोद काकाचे सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे विनोद काकाला, तेव्हा विनोद काका पुढे जाईल. एक चान्स गेला म्हणून काय बिघडलं, पुढचा चान्स आपल्याला मिळेल. आमदार खासदार तर नक्कीच होणार विनोद.
विनोद काका उभे राहणार आहेत का निवडणुकीला?
आता काही माहिती नाही अजून, पण आपण तर होणार, आपली तर इच्छा आहेच, इच्छा आहे.
हा. इच्छा.
आता गणपती बाप्पा काय करतो त्याच्यावर.
बेटा, तुला काय वाटतं विनोद काका?
उभा राहिला तर निवडून?
नाही, विनोद काका म्हणजे बरोबर अ, निवडून उभा राहील, म्हणजे माझा तर पूर्ण शंभर टक्के असंच म्हणणं आहे. Thank you.
ठीक.